नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आपल्या परिसरातील, आपल्या गावातील, आपल्या मित्रमंडळीपैकी किंवा आपल्या घरात नातेवाईकापैकी कुणाला तरी paralysis चा अटॅक येतो, अर्धांगवायूचा झटका येतो आणि आपण सगळे काळजीत पडतो. खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढउतार येत असतात आणि कुणाच्या घरात कधी अशा प्रकारची समस्या निर्माण होईल हे सांगता येत नाही. म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही तो पूर्ण पहा, स्किप कुठेही करू नका आणि तो व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या संदर्भात पूर्ण माहिती मिळेल. तर मित्रांनो, अर्धांगवायूचा झटका आल्यानंतर आपण गावातील डॉक्टरांकडे घेऊन जातो, त्या ठिकाणी उपचार करतो. आपले फॅमिली डॉक्टर असतील किंवा गावात MD doctor असतील, अशा ठिकाणी आपण ट्रीटमेंट करत असतो आणि बऱ्याच वेळा गावातील डॉक्टरांचा त्यांना गुणसुद्धा पडतो किंवा एक 50% पेशंट गावात तालुक्याच्या ठिकाणी बरे पण होत असतात. परंतु काही पेशंटला मात्र गावात फरक पडत नाही आणि त्या कुटुंबाची परिस्थिती मात्र फार अवघड होऊन जाते. घरात जर एखादा पेशंट असेल तर घर सगळं बेचैन होतं, त्यांना कोणताही कामधंदा सुचत नाही, त्यांच्या सगळ्या अडचणी, त्यांच्यासमोर अडचणीचा डोंगर उभा राहतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला मी अशा ठिकाणी घेऊन जातो आहे. तर ते ठिकाण आहे कर्नाटक राज्यातील बेळगावी जिल्ह्यामध्ये, म्हणजे पूर्वीचा बेळगाव जिल्हा आणि सध्याचं नाव त्याचं आहे बेळगावी. त्या ठिकाणी चिकोडी तालुका आहे आणि चिकोडीपासून, चिकोडी तालुक्यातच नागरमुनोळी म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये पांडुरंग कुंबार हॉस्पिटल या नावानं अर्धांगवायूवर उपचार केले जातात आणि त्या ठिकाणी असंख्य रुग्णांवर चांगला इलाज झालेला आहे. असंख्य रुग्ण त्या ठिकाणी बरे झालेले आहेत. तर मित्रांनो, आपण हॉस्पिटलची एकंदर तिथली काय परिस्थिती आहे, कसं जाता येईल या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण चिकोडी तालुक्याच्या गावाच्या ठिकाणी गेलो तर तिथून पूर्वेला साधारण एक 15 किलोमीटर अंतरावर हे नागरमुनोळी नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये पांडुरंग मंदिराच्या शेजारीच पांडुरंग कुंबार हॉस्पिटल हे भव्य दिव्य असं हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलच्या परिसरामध्ये सर्वसाधारणपणे पार्किंगची चांगली व्यवस्था त्यांनी केलेली आहे. त्या ठिकाणी CT scan आणि MRIची सुविधा आहे. रुग्णांबरोबर येणाऱ्या नातेवाईकांना त्या ठिकाणी चहा, कॉफी, नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था जवळच एक हॉटेल आहे. दुसरी गोष्ट, रुग्णांची जी वाहनं असतात तर त्या ठिकाणी पार्किंगची सुद्धा व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या हॉस्पिटलची सिस्टीम कशी आहे ती तुम्हाला सांगतो थोडक्यात. सर्वप्रथम आपण हॉस्पिटलला ऑनलाईनच पेशंटची नोंदणी केली पाहिजे आणि त्यांची अपॉइंटमेंट घेतली पाहिजे. त्यांचा एक व्हॉट्सअप नंबर आहे, त्या नंबरला हाय केल्यानंतर एक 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 माहिती आपण टप्प्याटप्प्यानं भरत गेल्यानंतर त्यांची ऑनलाईन अपॉइंटमेंट मिळते. त्या ऑनलाईन अपॉइंटमेंटवर आपली अपॉइंटमेंट कधीची आहे त्यावर तारीख, वेळ आणि आपण कधी पोचलं पाहिजे हे त्या ठिकाणी सांगितलं जातं. विशेष म्हणजे ते विठ्ठलाचं भक्त असलेलं हॉस्पिटल आणि त्यांचे डॉक्टर असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणून दर एकादशीला त्या हॉस्पिटलला सुट्टी असते आणि दर बुधवारीसुद्धा त्या हॉस्पिटलला सुट्टी असते. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला समजा वेळ सकाळी 11 ते 12च्या दरम्यानची मिळाली तर त्यांच्या बॅच आहेत 7 ते 8, 8 ते 9, 9 ते 10, 10 ते 11, 11 ते 12, 12 ते 1, 1 ते 2, 2 ते 3, 3 ते 4, 4 ते 5, 5 वाजता ही त्यांची शेवटची बॅच असते. तर अशा बॅचमध्ये आपल्याला अपॉइंटमेंट मिळाली तर त्या अपॉइंटमेंट समजा 11 ते 12च्या दरम्यान मिळाली तर आपण सकाळी सर्वसाधारणपणे 10:30 वाजेपर्यंत त्या ठिकाणी पोचणं अत्यंत आवश्यक आहे. सर्वप्रथम गेल्यानंतर त्या ठिकाणी आपण केस पेपर बनवायचा आणि तो केस पेपर बनवून झाला की तिथल्या वार्ड बॉयकडं तो केस पेपर द्यायचा. ज्यावेळेस आपला नंबर येतो त्यावेळेस ते आपल्याला आपल्या पेशंटला तपासत असतात. मग अशा पद्धतीनं आपण गेल्यानंतर त्या केस पेपर काढला, त्या ठिकाणी त्यांची रोख स्वरूपात फी आहे 500 रुपये केस पेपरची. अपॉइंटमेंट मिळाली आपल्याला, डॉक्टरांची आपली भेट झाली, पेशंटला आपल्याला तपासलं, डॉक्टरांची तपासणी फी 500 रुपये आहे. आणि तिथून मग नंतर डॉक्टर आपल्याला रक्त चेकिंगला पाठवतात. रक्त चेकिंगसाठी सुद्धा आपल्याला 1000 रुपये खर्च येतो.
मग हे सगळं झालं, तपासणी झाली, रक्त चेकिंग करून झालं, मग डॉक्टर आपल्याला प्रिस्क्रिप्शन लिहून देतात आणि त्या पद्धतीनं आपल्याला ट्रीटमेंट, काही इंजेक्शन्स वगैरे पेशंटला दिली जातात आणि औषधं वगैरे प्रिस्क्रिप्शननुसार घ्यायचे असतात. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला जाता येतं आणि उपचार करता येतात. तर सर्वप्रथम आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, नागरमुनोळीला गेल्यानंतर त्या हॉस्पिटलची इतर कुठेही शाखा नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेल्यानंतर त्या ठिकाणी मेडिसिनचे पैसे ऑनलाईन केले तरी चालतात, परंतु केस पेपरचे पैसे रोख स्वरूपातच त्या ठिकाणी त्यांना द्यावे लागतात. डॉक्टरांची फीसुद्धा आपल्याला रोख स्वरूपातच द्यावी लागते. आणि इतकं मोठं हॉस्पिटल आहे की त्या ठिकाणी गर्दी प्रचंड असते, त्यामुळं ठरलेल्या वेळेतच आपण तिथं पोचणं अत्यंत गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या गेल्यानंतर पेशंटशी तिथल्या चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की जवळपास 70% रुग्णांना त्या ठिकाणी उपचाराने फरक पडलेला आहे आणि काही रुग्ण 50%, 60%, 70% आणि काही रुग्ण 100% सुद्धा बरे झालेले आहेत आणि त्या रुग्णांशी प्रत्यक्ष आम्ही बोललेलो आहे. त्यामुळं निश्चितपणे आपण गावाकडं उपचार जर झाले नाहीत आणि स्पेशल ट्रीटमेंट जर प्रॉपर ट्रीटमेंट जर मिळाली नाही तर आपण नागरमुनोळी या ठिकाणी जायला हरकत नाही. तसंही तिथला खर्च जर विचार केला तर नाव नोंदणीचे 500, डॉक्टरांची फी 500, रक्त तपासणीचे 1000 असे 2000 रुपये आणि मेडिसिनचे साधारणपणे 4 ते 5 हजार किंवा 6,000 रुपये, म्हणजे 6 आणि 2 8,000 आणि सर्वसाधारणपणे प्रवासाचा खर्च एक 4,000 रुपये जर पकडला आपण तर 12,000 रुपयापर्यंत आपल्याला खर्च त्या ठिकाणी पूर्ण एका ट्रिपचा येऊ शकतो. अशा आपल्याला किमान 4 ते 5 ट्रिप कराव्या लागतात. पेशंटच्या ट्रीटमेंट, पेशंटची परिस्थिती कशी आहे त्यावर ते डिपेंड असतं. म्हणजे काही पेशंटला 2 ट्रिपमध्येच फरक पडू शकतो, काही पेशंटला 3 ट्रिपमध्ये फरक पडू शकतो आणि सर्वसाधारण एक ट्रिप 10 दिवसाला, 15 दिवसाला अशा पद्धतीची असते. म्हणजे पहिल्यांदा गेल्यानंतर पेशंटची परिस्थिती पाहून ते तेवढ्या दिवसाचे आपल्याला औषधं देत असतात. तर त्या ठिकाणी पार्किंगची अतिशय चांगली व्यवस्था आहे, नाश्त्यासाठी चांगल्या पद्धतीचं हॉटेल आहे आणि सुसज्ज असं मोठं हॉस्पिटल आहे. सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे डॉक्टर अतिशय साधे आहेत, त्यांचा स्वभाव अतिशय विनम्र आहे, पेशंटशी ते व्यवस्थित बोलतात आणि ते MBBS आहेत. फक्त तिथला जो स्टाफ आहे तो स्टाफ थोडासा पेशंटला चांगल्या पद्धतीनं ट्रीटमेंट रिस्पॉन्स देतो अशी तिथली थोडीशी देत नाही, अशी तिथली एकंदर परिस्थिती पाहिल्यानंतर आमच्या लक्षात आलं आहे. आणि दुसरी एक अडचण आहे की त्या ठिकाणी पेशंट गेल्यानंतर आपल्या गाडीतून पेशंट स्ट्रेचरवर असेल किंवा व्हीलचेअरवर असेल हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी त्यांचा स्टाफ नाही. त्यामुळं घरचीच एक दोन तीन माणसं आपल्याला पेशंटसोबत असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे पेशंटला व्यवस्थित पद्धतीनं आपल्याला हँडल करता येईल. कारण ती एक असुविधा आम्हाला जाणवली, म्हणजे गाडीतून उतरून स्ट्रेचरवर किंवा व्हीलचेअरवर नेण्यासाठी हॉस्पिटलचा स्टाफ नसल्यामुळं आणि परत हॉस्पिटलमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला वेटिंग रूम असते त्या वेटिंग रूममध्ये येऊन डॉक्टरांनी खरं तर तपासलं पाहिजे आणि त्याच ठिकाणी ज्या 8 नंबरच्या रूममध्ये कॉट वगैरे टाकलेले आहेत तिथंच पेशंटला तपासून त्याच ठिकाणी प्रिस्क्रिप्शन वगैरे दिलं पाहिजे आणि त्याच ठिकाणी रक्त वगैरे त्यांनी काढून घेतलं पाहिजे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वार्डमध्ये पेशंटला ते हलवायला लावतात, ते थोडंसं जाणवलं आणि खरं तर त्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे. परंतु त्यांची काय अडचण असेल त्यामुळं ते आपल्याला थोडा सुविधेचा सामना करावा लागतो. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जर गावाकडं CT scan MRI केलेला असेल तर आणखी त्या डॉक्टरांना तात्काळ उपचार करणं सोपं जातं. त्यांच्याकडे CT scan MRI सोय आहे, परंतु आपला वेळ जाऊ शकतो. मग हा जर वेळ वाचवायचा असेल तर आपल्याला गावाकडंच जे आपण उपचार केलेले आहेत किंवा CT scan MRI केलेला आहे तर त्याचा रिपोर्ट घेऊन जाणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या ठिकाणी मेडिकलमध्ये ऑनलाईन पेमेंट स्वीकारलं जातं आहे, परंतु डॉक्टरांची फी, <clears throat> रक्त तपासणी आणि जे हे करायचं आपली नाव नोंदणी करायची त्याची फी मात्र आपल्याला रोख द्यावी लागते, हे पण लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला ह्या हॉस्पिटल संदर्भात का माहिती सांगितली, तर त्या ठिकाणी आपल्याला कुठली त्यांची जाहिरात करायची नाही किंवा 100% त्या ठिकाणी गेल्यानंतरच पेशंट बरा होईल असाही आपला काही दावा नाही. पण मी ज्या त्या ठिकाणी गेल्यानंतर ज्या पेशंटशी बोललो, पेशंटच्या नातेवाईकांशी बोललो आणि त्यांनी त्यांचे जे रिपोर्ट सांगितले त्यावरून एक विश्वास वाटला की बाबा त्यांचं जरी ॲलोपॅथीची ट्रीटमेंट असली तरी त्यांचं त्यामधलं एक ज्ञान असेल आणि त्या ज्ञानामुळं किंवा त्यांना ज्या औषधांनी गुन्हा पेशंटला फरक पडतो या औषधाची इत्यंभूत माहिती असल्यामुळं कदाचित बरेचसे पेशंट बरे होत असावेत आणि त्यातून त्या ठिकाणी लोकांना एक विश्वास वाटल्यामुळं प्रचंड गर्दी जमा होते आणि लोक मोठ्या संख्येने त्या ठिकाणी येत आहेत. अगदी महाराष्ट्रातील बरेच लोक, कर्नाटकमधील बरेच लोक त्या ठिकाणी ट्रीटमेंट घेण्यासाठी आलेले आम्ही पाहिले. आणि खरं तर त्या लोकांचं कौतुक केलं पाहिजे की नागरमुनोळी यासारख्या छोट्या गावातसुद्धा खूप मोठं त्यांनी हॉस्पिटल उभा केलेलं आहे आणि त्यातून असंख्य रुग्णांवर यशस्वी ते उपचार करत आहेत. तर आपण ह्या सगळ्या गोष्टी बघून त्या ठिकाणी निश्चितपणे उपचार घ्यायला जायला हरकत नाही. परंतु आपल्या जवळच्या ठिकाणी जर चांगले डॉक्टर असतील आणि आपल्या जवळच्या ठिकाणी जर उपचार झाले तर इतक्या लांबसुद्धा जाण्याची काय गरज नाही. परंतु उपचार आपल्या ठिकाणी होत नसतील तर एकदा त्या ठिकाणी जाऊन यायला हरकत नाही. फक्त एक लक्षात घेतलं पाहिजे की एका ट्रिपला सर्वसाधारणपणे 9 ते 12 हजारापर्यंत खर्च आहे आणि अशा 3, 4, 5 सुद्धा ट्रिप आपल्याला कराव्या लागू शकतात. त्यामुळं आपलं आर्थिक बजेटसुद्धा आपण बघावं आणि त्या दृष्टीनं त्या ठिकाणी जायचा विचार करावा. कारण आपण वाहतुकीचा खर्च, आपल्या नाश्त्याचा खर्च, त्या ठिकाणी परत ह्या हॉस्पिटलचा सगळा खर्च, मेडिसिनचा खर्च, हे सगळे खर्च धरून इतका खर्च येतो हे पण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मित्रांनो, खरंच त्या ठिकाणी काही गोष्टी थोड्याशा असतात, प्लस मायनस असतात, थोडंसं स्वच्छतेचा अभाव राहतो. आता इतक्या मोठ्या प्रमाणावर तिथं लोकं येतात, रोज शेकडो रुग्णांवर त्या ठिकाणी उपचार होतो आणि त्यामुळं त्या व्यवस्थेवर प्रचंड ताण येत असतो आणि त्यातून काही असुविधा निर्माण होत असतात. तर त्या आपण डोक्यात घेऊन सगळ्या गोष्टी विचारात घेऊन आपल्याला त्या ठिकाणी आपला पेशंट बरा करणं ही प्रायोरिटी ठेवून जाणं अत्यंत गरजेचं असतं. शेवटी काय प्रतिकारशक्ती पेशंटची किती आहे आणि पेशंट किती उपचारांना साथ देतो यावर त्याचं यश अवलंबून असतं. आणि जे प्रत्यक्ष बघितले ते सांगण्यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर पांडुरंग हॉस्पिटल, पांडुरंग कुंबार हॉस्पिटल, नागरमुनोळी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव किंवा बेळगावी, ह्या हॉस्पिटल संदर्भात मी आज ही तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. त्या व्हिडिओमध्ये काही फोन नंबर तुम्हाला दिसतील, ते तुम्ही पहा आणि त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा किंवा आसपास लोकांना जर ही अडचण आली तर हा व्हिडिओ दाखवा, म्हणजे जास्तीत जास्त लोक त्या उपचाराचा फायदा घेतील. आणि एक चार रुग्णांना जरी बरं वाटलं तरी हा व्हिडिओ केल्याचा मला केल्याचं पुण्य किंवा समाधान मिळेल, म्हणून हा व्हिडिओ केला. धन्यवाद.